ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता अर्जुनने शपथ घेतलेली असते की सायलीवरती झालेला हा आरोप चुकीचा आहे. सायलीची जरी पद्धत चुकीची असली तरी प्रिया ही खोटारडीच आहे आणि ते मी 2 दिवसात सिद्ध करणार म्हणजे करणारच, अशी शपथ घेतल्यावरतीही अर्जुनला आता सगळे कोर्टामधले लूपहोल्स माहिती असल्यामुळे सायलीच्याच मोबाईलमध्ये तो व्हिडिओ रेकॉर्ड झालाय आणि तो जरी डिलीट केलाय, तो रिसायकल बिनमधून जरी डिलीट केला असला तरी असे व्हिडिओ असे फोटो हे कसे रिकव्हर करायचे हे पोलीस वकील यांना चांगलंच माहिती असतं. आणि त्यामुळे अर्जुनने त्यावेळेला सायलीचा फोन ताब्यात घेत काय धमाका केलाय, चैतन्यसोबत मिळून काय प्लॅन केलाय आणि त्यानंतर जो व्हिडिओ समोर आला त्या व्हिडिओमुळे मालिकेला अशी कलाटणी मिळाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी हे लॉकेट घातलेलं आहे ते पहिलं काढून ठेवते, कारण हे लॉकेट सायलीचं आहे. सायली खरी तन्वी आहे हे मधुभाऊ ओळखतील म्हणून मी हे लॉकेट गाठोड्यात ठेवते. हा सगळ्यात जबरदस्त व्हिडिओ. आणि दुसरा व्हिडिओ म्हणजे महिपतला बोलताना की साक्षी ही खुनी आहे तरी मी खोटी साक्ष दिली, हा व्हिडिओ. हे 2 व्हिडिओ कसे रिकव्हर झाले, ते रिकव्हर झाल्यानंतर प्रियाचे कसे धाबे दणाणलेत आणि जे काही आपण कुकर्म केलंय त्याची तिला काय शिक्षा मिळाली कोर्टात सुद्धा आणि घरी सुद्धा, सगळं सगळं डिटेलमध्ये पाहूया. अश्विन इतके घाणेरडे आरोप आता इकडे सायलीवरती करत असतो की तुला लाज नाही वाटत, तू इतक्या खालच्या थराला गेलीस, तुला जरा कोणत्या गोष्टीचं हे नाहीये, तुला आमचे प्रायव्हेट ह्याच्यामध्ये व्हिडिओ काढायचे आहेत. यावरती अर्जुन म्हणतो थोबाड फोडेन अश्विन, जर का सायलीवरती घाणेरडे आरोप केलेस तर. मुळातच तू बाहेर गेला होतास म्हणूनच सायलीने तो मोबाईल ठेवला होता, तुमचे प्रायव्हेट हे करण्याचा तिला काही गरज नाहीये. हा तिची पद्धत चुकलेली आहे, 100% तिची पद्धत चुकले, मी ॲग्री करतोय, पण या सगळ्यामध्ये तुझी बायको खोटी आहे हे मात्र बदलू शकत नाही आणि येत्या 2 दिवसात मी हे सिद्ध करून दाखवेन की तुझी बायको कशी खोटारडी आहे आणि माझी बायको जे काही करत होती ते सगळं सगळं खरं होतं. हे सगळं आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला सगळ्यांना सिद्ध करेन, फक्त 2 दिवसाची मुदत, तोपर्यंत सायलीला कुणीही काही बोलणार नाहीये, हा माझा शब्द आहे. असं म्हणत अर्जुनने 2 दिवसाची मुदत घेतल्यावरती प्रताप म्हणतो बाद झाला अर्जुन, आता तरी डोळे उघड, अरे तुझी बायको काय चुकीचं करते काय करत नाहीये या गोष्टीचा कोणताही सोक्षमोक्ष न लावता तू या सगळ्यामध्ये आता तिची पाठीराखण करतोयस असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया विचार करायला लागते, 2 दिवसात हा काय करणार आहे? तोपर्यंत अर्जुनने तिच्या हातातून सायलीचा मोबाईल काढून घेतलेला असतो आणि तो तडक निघून जातो. तो गेल्यावरती अश्विन मोठ्या फुशारक्या मारत आता बोलायला लागतो, बघितलंस बघितलंस काय चाललंय? म्हणजे आता या घरात राहणं सुद्धा आता हे नाहीये. हे लोक यांच्या रूमला लॉक करतायत की आम्ही त्यांच्या रूममध्ये जाऊ म्हणून, तन्वी त्यांच्या रूममध्ये जाईल आणि त्यानंतर हे आमच्या रूममध्ये हे असे धंदे करतात. यावरती मग आता चिडलेली कल्पना म्हणते, बाद झालं, आता तर माझ्या नजरेतून तू कायमची उतरलेली आहेस, असं म्हणत कल्पना चिडलेली असते आणि ती आता या सगळ्यामध्ये निघून जात. आता अर्जुन रूममध्ये येतो, त्याच्या पाठोपाठ सायली येते आणि सायली सांगायला लागते, अर्जुन सर सॉरी ना, खरंच मला या सगळ्यामध्ये तुम्ही माफ करा. यावरती अर्जुन म्हणतो, तुमच्याकडून मी अशी अपेक्षा केली नव्हती, हे असलं कसलं तुम्ही मला सरप्राईज देणार होतात, मला खरंच कळत नाहीये की तुम्ही असा बालिशपणा कसं करू शकता. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, मला असं वाटलं की या सगळ्याचा फायदा होईल, त्यांनी सुद्धा माझ्या रूममध्ये असाच मोबाईल ठेवला होता माहिती आहे ना. यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, पण त्याचा काही उपयोग झाला का? तुम्ही सांगा बरं मला, या सगळ्यामध्ये काहीही उपयोग झालेला नाहीये जे काही तुम्ही केलं त्याचा, आणि म्हणून त्यांनी केलं ते पण चुकीचं होतं आणि आज तुम्ही केलं ते पण चुकीचं आहे. यावरती सायली म्हणते, खरंच अर्जुन सर मला माफ करा. अर्जुन म्हणतो, तुम्हाला माफ करायच्या ऐवजी माझ्या डोक्यात एक वेगळाच प्रकार आलेला आहे. वकील या नात्याने बघायला गेलं तर मला डोक्यामध्ये खूप कल्पना आल्या. सायली म्हणते काय? यावरती अर्जुन म्हणतो, झाला तर कदाचित तुम्ही जो काही मूर्खपणा केलायत ना त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. यावरती सायली म्हणते कसा? यावरती अर्जुन म्हणतो, सायली सायली तुम्हाला माहीत नाहीये, मी तुम्हाला तिथे बोललो असलो ना चुकीचं केलंय तरी सुद्धा तुम्ही खूप योग्य काम केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, सर काय झालं? अर्जुन म्हणतो, काही नाही, जोपर्यंत कोर्टाची डेट येत नाहीये ना तोपर्यंत मी आता काहीच बोलत नाहीये, मला कोणतेही वादविवाद नको आहेत. असं म्हणत मग मात्र खूप मोठा आता इकडे अर्जुनचा निर्णय असतो. आता अर्जुन आणि चैतन्य हे सायलीला बाहेर भेटायला बोलवतात. त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, काय प्लॅन तरी काय तुमचा? यावरती मग आता अर्जुन सांगतो, चैतन्य बघितलंस का काय केलंय ते, व्हिडिओ अँड ऑल बनवलाय, तुला तरी सुचलं असतं काय? यावरती चैतन्य म्हणतो, सायली वहिनी ग्रेटच आहे. सायली म्हणते, नाही हो, ग्रेट वगैरे काही नाही आहे, थोडक्यात माझं सगळं चुकलं. यावरती मग आता चैतन्य म्हणतो, काही चुकलं नाही, तुम्हाला माहीत नाही आहे कोर्टामध्ये किंवा आम्ही वकील आहोत किंवा पोलीस असतील तर ते कितीही जुने मोबाईल असतील ना त्या मोबाईल नंबरवरून पण त्याचा डाटा रिकव्हर केला जातो. हा तर आपल्या हातात मोबाईल आहे. यावरती सायली म्हणते, म्हणजे म्हणजे काय करू शकतो आपण, आपल्याला तो व्हिडिओ मिळू शकतो?
यावरती अर्जुन म्हणतो 100%. सायलीला खूप आनंद होतो. अर्जुन म्हणतो फक्त त्याच्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे, कारण तो काहीतरी तुम्ही मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू करून ठेवलेलं होतं, पण ज्या वेळेला तुमच्या हातात मोबाईल आला त्यावेळेला रेकॉर्डिंग नव्हतं, म्हणजे या सगळ्यामध्ये डिलीट करण्यात आलेला डाटा काहीतरी आहे ना. मग जर डिलीट करण्यात आलेल्या डाटामध्ये असं काहीतरी असेल की ज्याच्यामुळे आता ती घाबरली असेल आणि तिने सगळा डाटा डिलीट केला असेल, म्हणूनच मला काय वाटतं माहिती आहे का, त्यात काहीतरी महत्त्वाचं आहे, काय आहे ते आपण शोधून काढू. सायली खूप खुश होते आणि अर्जुन आणि चैतन्य कामाला लागतात. मग आता अर्जुन आणि चैतन्य एका आता मोबाईलमधल्या एक्सपर्ट माणसाला शोधतात, जेणेकरून आता हा सगळा डाटा रिकव्हर होता येईल. आणि मुळातच कोर्टाची परवानगी सुद्धा त्यांनी घेतलेली असते, पण या सगळ्या केससाठी परवानगी कोर्टाची नसते, तर ती वेगळ्या केस संदर्भात असून आता सायलीचा मोबाईल असल्यामुळे फार काही त्याला इतका प्रॉब्लेम येणार नसतो. मग तो मोबाईल रेकॉर्डिंगसाठी दिला जातो, म्हणजे रिकव्हरीसाठी दिला जातो. इकडे मोबाईल रिकव्हरीसाठी देऊन ज्या वेळेला सायली घरी येते त्यावेळेला कल्पना तिला म्हणते, हे बघ, आत्तापर्यंत सगळेच जण आता तुला सून म्हणून स्वीकार करत नव्हते, पण तरी सुद्धा कुठेतरी माझ्या मनात एक पोकळ आशा होती की तू हे असं काही करणार नाहीस, पण आज जे काही स्वतःच्या तोंडाने तू तुझा गुन्हा कबूल केलेला आहेस ना, त्यामुळे मात्र आता माझी पूर्णपणे खात्री पटलेली आहे की तू इतकी निर्लज्ज आहेस ना की या सगळ्यामध्ये आता तुला ना लाज लज्जा शरम वाटत नाही, एका नवविवाहित जोडप्याच्या इथे जाऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग करतेस. यावरती सायली म्हणते, आई माझा हेतू पूर्णपणे साफ होता, मी या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची असं काही हेतू नव्हता, मला फक्त इतकंच हवं होतं की ही खोटं बोलते. यावरती कल्पना म्हणते, यापुढे या घरात तुझी रूम आणि किचन याच्या व्यतिरिक्त कोणत्याही रूममध्ये तू जाणार नाहीस, असं म्हणत सायलीवरती आता एखाद्या कैद्यासारखे आरोप करून तिला बंदिस्त केलं जातं. इकडे अर्जुन सांगतो, तुम्ही चिंता करू नका, चला लवकरात लवकर आपल्याला निघायला पाहिजे. त्यावरती सायली म्हणते, ऐका ना, मी जेवण वगैरे आटपते आणि तुम्हाला जॉईन करते, तुम्ही व्हा पुढे. अर्जुन आता ऑफिसला येतो. ज्या वेळेला अर्जुन ऑफिसला येतो तो चैतन्य म्हणतो, काय झालं, तो मोबाईल आपल्याला कधीपर्यंत मिळेल? चैतन्य म्हणतो, आज संध्याकाळपर्यंत मिळायला पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, काहीही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला तो व्हिडिओ मिळायला पाहिजे. त्यावरती आता चैतन्य सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, सगळं सगळं क्लिअर होणार आहे आणि तो व्हिडिओ एकदा का आपल्या हातात लागला ना की या सगळ्यामध्ये आता या प्रियाचं काहीच खरं नाहीये. तितक्यात आता तो माणसाचा फोन येतो की तुमच्या मोबाईलचा डाटा रिकवर झालाय, त्याच्यामध्ये जो डिलीट केलेला रिसेंटली व्हिडिओ आहे तो तुम्हाला पाठवलाय. लगेचच आता इकडे या सगळ्यामध्ये तो व्हिडिओ मोबाईलवरती त्यांच्या येतो आणि सायलीचा मोबाईल अजूनही तिकडेच असतो, दुसरा काही डाटा रिकवर होतोय का ते पाहण्यासाठी. त्यावरती अर्जुन आता तो व्हिडिओ पाहतो आणि चैतन्य आणि अर्जुन तो व्हिडिओ बरोबर पाहत असताना पहिला फोन असतो महिपतला. त्यावरती आता इकडे महिपतला प्रिया सांगत असते, प्रिया फोनवरती बोलत आता सांगत असते की हे बघा, तुमच्या मुलीने खून केलेला आहे, तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमच्या मुलीला वाचवते. हे सगळं तुम्हाला जर जमत नसेल ना तर मात्र आता मी तुमचं भांडं कधीही फोडू शकते. हा एक रेकॉर्ड झालेला व्हिडिओ ज्यावेळी अर्जुन बघतो त्यावेळेला अर्जुन म्हणायला लागतो, ही तर आपल्यासाठी खूप गोपनीय माहिती आहे. बरं, इतकंच नाही तर पुढचा व्हिडिओ असतो तो म्हणजे त्या गाठोड्याचं सत्य आता समोर येणार असतं. पहिल्या मोबाईलवरती प्रियाचं म्हणजे पहिल्या अर्ध्या पार्टमध्ये प्रियाचं महिपत सोबतचं बोलणं, त्याच्यामध्ये तिने कबूल केलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता साक्षीने खून केलाय, मधुभाऊंना आपण अडकवलेलं आहे हे. आणि त्याच्यानंतर मग आता प्रिया मधुभाऊंना भेटून ज्या वेळेला रूममधून येते तेव्हा ती बोलत असते, हे सायलीचं लॉकेट, हे तर लॉकेट आता सायलीच्या गळ्यात लहानपणी होतं आणि आत्ता हे लॉकेट जर का मधुभाऊंनी पाहिलं तर काही माझं खरं नाहीये, मला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा हे लॉकेट लपवून ठेवायला पाहिजे. कुठे लपवू, कुठे लपवू, हां सायलीचंच गाठोडा आहे, त्याच गाठोड्यात हे लॉकेट लपवते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता हे लॉकेट मला लपवून ठेवल्यामुळे हे सायलीचं आहे हे मधुभाऊ पाहणार नाहीत. घरच्यांनी विचारलं तर कदाचित सांगता येईल की काही नाहीये, मी ना ते लॉकेट काढून ठेवले, त्यांना कसंही मला गुंडाळता येईल, पण मधुभाऊ जाईपर्यंत हे लॉकेट मी घालू शकत नाही, नाहीतर सायलीच तन्वी आहे आणि मी तिचं लॉकेट चोरलंय किंवा तिचं गाठोडं चोरलंय हे सत्य समोर येईल. आता दुसरं सत्य अजून भयानक असतं. पहिलं तर सत्य अर्जुन आणि चैतन्याला माहिती असतं की खुनी साक्षी आहे आणि ही लपवते आहे, पण दुसरं सत्य जे समोर आलंय ते खूप भयंकर आहे. अर्जुन म्हणतो, काय आहे चैतन्य, हे सायलीच तन्वी आहे म्हणजे काय आहे, हे सायलीचं लॉकेट होतं म्हणजे सायली खरंच तन्वी आहे, हे गाठोडं सुद्धा सायलींचं आहे, नाही नाही काहीतरी गडबड आहे. यावरती चैतन्य म्हणतो, आपण आत्ताच्या आत्ता जाऊया आणि काही तो सोक्षमोक्ष लावू. अर्जुन म्हणतो, नाही सध्या तरी काही नाहीये, आपल्याकडे ज्या वेळेला कोर्टामध्ये हे येईल ना त्यावेळेला हा व्हिडिओ ठेवूया, नाहीतर ही प्रिया काहीतरी त्यात सुद्धा आता लूपहोल शोधेल की मी हे असं नाही म्हटलं ते तसं नाही म्हटलं. तर सध्या आपल्याला कोणत्याही गोष्टीत तिला आता या सगळ्यामध्ये म्हणजे विचार करायला वेळच द्यायचा नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये इतकंच करायचं आहे की फक्त आणि फक्त कोर्टाची तारीख येईपर्यंत हा व्हिडिओ लपवून ठेवायचा आहे, हा व्हिडिओ आपल्याकडेच ठेवायचा आहे आणि सायलीचा मोबाईल ताब्यात घेऊया त्या माणसाकडून आणि आता हा व्हिडिओ आपण कोर्टामध्ये पुरावा करू. सगळ्यात पहिलं याची शहानिशा करून घ्यायची आहेस तू, याची शहानिशा करून घे म्हणजे याचे सर्टिफिकेट आणखी हा व्हिडिओ ओरिजिनल आहे. आणि ज्यानंतर आधी आपण हा कोर्टात दाखवायचा, कोर्टामध्ये जो काही हाफ पार्ट आहे तो दाखवल्यानंतर ही कशी खोटारडी आहे, रविराज किल्लेदार यांना सुद्धा कशी फसवते हे सुद्धा समोर आणायचं. इतकं झाल्यानंतर मग आता आपण कोर्टामध्ये हिचा आता साक्षी गुन्हेगार आहे, खुनी हे लपवले ते आणायचं. एक एक करत आपण आता सगळ्या गोष्टी कोर्टात मांडेपर्यंत तू कोणत्याही गोष्टी कुठेही लीक होणार नाहीत याची काळजी घे, असं म्हणत तो आता चैतन्याला पाठवतो. आणि आता तो सांगतो फक्त आणि फक्त मी ही गोष्ट अर्जुन म्हणजे मी आता फक्त ही सायली वहिनींपर्यंत पोहोचेल याची काळजी घे अर्जुन. अर्जुन म्हणतो हो, तू काळजी करू नकोस, मी तेच करणार आहे, असं म्हणत मग आता या सगळ्यामध्ये इकडे अर्जुन आणि चैतन्याचं ठरतं. तो व्हिडिओ घेऊन अर्जुन घरी, ज्या वेळेला तो व्हिडिओ घेऊन अर्जुन घरी येतो त्यावेळेला सायलीला तो व्हिडिओ दाखवतो आणि सायलीला तर धक्काच बसतो. म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुनाचं कबूल केलेलं तो धक्का, पण दुसरा धक्का हा त्यावेळेला बसतो ज्या वेळेला या सगळ्यामध्ये आता हे समजलेलं असतं की सायली तन्वी आहे. त्यावरती ती म्हणते मला कळतच नाहीये. अर्जुन म्हणतो हे आता मधुभाऊंकडून आपण क्लिअर करून घेतलं पाहिजे. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता आपण विचारूया लॉकेटचं सत्य, कारण त्याच्यात ती असं म्हणत आहे की हे लॉकेट मधुभाऊंनी पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल. असं म्हटल्यावरती मग आता सायली तर रडायला लागते. अर्जुन सर काय आहे हे, मला तर काहीच कळत नाहीये की ही इतकी मुलगी फ्रॉड कशी आहे, आत्ताच्या आत्ता घरी हे सत्य दाखवूया. अर्जुन म्हणतो नाही ऐका, सध्या आपल्याला हे सत्य कुणालाही दाखवायचं नाही, फक्त मधुभाऊंना तुम्ही लॉकेटचं काय सत्य आहे ते विचारा. त्या लॉकेटचा माझ्याकडे फोटो आहे, कारण तसंच सेम टू सेम लॉकेट मला पूर्णाजीने नंतर बनवून घेतलं होतं. त्या लॉकेटचा मी आधी सध्या फोटो दाखवतो, तो फोटो मधुभाऊंना दाखवा. सायली या धक्क्यातून अजून सावरलेलीच नसते, तिला काहीच कळत नसतं. मधुभाऊंना आता हा फोटो दाखवून सगळं सत्य बाहेर आणायचा अर्जुन आणि सायलीचा प्लॅन कसा यशस्वी होणार, त्यानंतर अर्जुन सायली काय करणार आणि घरच्यांच्या समोर आता हे सत्य कसं आणणार पाहणं फारच रंजक.